आल्यामुळं आमची महायुती मजबूत झालेली आहे. एक तर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यामुळं महायुतीमध्ये फूट पडलेली आहे. काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत जायला तयार नाही. त्यामुळे मुंबईचं जे काय परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती जी आमच्या बाजून आहे. मुंबईमध्ये जे 40% मराठी मतदार आहेत त्यापैकी 20-22% मतदार आम्हाला मतदान करतील आणि बाकी जे 60% नॉन मराठी मतदार आहे ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आमच्यासोबत राहतील. त्यामुळं मला असं वाटतं की जरी हे दोन दोन भाऊ एकत्र आलेले असले तरी आम्हाला त्याचा मोठा फायदा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होणार आहे. त्यामुळं त्या दोघा भावांना जरी एकत्र जे आलेले असले तरी राज ठाकरेकडे सभामध्ये गर्दी करण्याची त्यांच्याकडे चांगली कुवत आहे, पण मतं मिळवण्याची कुवत त्यांच्यामध्ये नाही. माननीय बाळासाहेब ठाकरे एकदा म्हणाले होते माझ्या सभेला एवढी गर्दी असते, मतं मिळत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, ते त्यांनी प्रयत्न करावा. लोकशाहीमध्ये त्यांच्या बाजूनं कौल गेला तर तो स्वीकारण्याची आमची तयारी आहे, पण कौल त्यांच्या बाजूनं मुंबईत जाणार नाही आणि मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा फडकेल असा आम्हाला विश्वास आहे.
तर महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रिपाईची भूमिका महत्वाची असते, पण रायगड, कोकणासह महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर रिपाईला कोणत्याही निवडणुकामध्ये समाधानकारक जागा देत नाहीत. केवळ आपल्याला मंत्रिपद दिलं जातं, कार्यकर्ते नाराज असतात.
मला वाटतं की कार्यकर्ते माझ्या मंत्रिपदामुळं सगळे कार्यकर्ते खुश आहे, पण आमच्या कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे, कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. त्यामुळं नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका ज्या या कोकणामध्ये आहे त्यामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे. त्यासाठी आज मी रामजी ठाकूर यांच्याशी चर्चा केलेली आहे, भरत गोगावले यांच्याशी बोललेलो आहे आणि रिपब्लिकन पक्षाला नक्की जागा दिल्या जातील.